नमस्कार, मी Shreeranga Khare. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. गटांगळ्या खाणाऱ्या शेअर बाजारात गुंतवणूकही बुडू लागली. पडझडीच्या सुनामीत टिकून राहायचं असेल तर Money Time या आमच्या कार्यक्रमासारखा उत्तम मार्गदर्शक तुम्हाला सापडणार नाही. आज आपण सुरक्षित आणि चांगला परतावा देणाऱ्या गुंतवणुकीच्या पर्यायांबद्दल बोलणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. घसरणीच्या दुष्टचक्रात अडकलेला शेअर बाजार आता या चक्रातून बाहेर येण्याचे संकेत मिळायला लागलेले आहेत. निफ्टीनं सलग 2 दिवस 22,000ची पातळी राखल्यानंतर आज दमदार उसळी घेतली. सुरुवातीला तासभर 150 अंकांनी उसळी मारणाऱ्या निफ्टीमध्ये दुपारी जोरदार शॉर्ट कव्हरिंग आलं. दिवस अखेर निफ्टी 254 अंकांनी उसळून बंद झाला, तर सेन्सेक्स 740 अंकांनी वधारून बंद झाला. सरकारी बँका, पायाभूत सुविधा, IT, real estate, FMCG अशा गेल्या काही दिवसात जोरदार आपटलेल्या सगळ्या क्षेत्रातील कंपन्यांमध्ये आज दमदार खरेदी झाली. सरकारी बँकांचे शेअर आज विशेषतः छोट्या सरकारी बँकांचे शेअर गुंतवणूकदारांच्या रडारवर होते. कोल इंडियाचा शेअर येत्या वर्षभरात 22% परतावा देईल असा अंदाज ICICI सिक्युरिटीजनं वर्तवलेला आहे. त्यामुळे विद्यमान किमतीला शेअर खरेदी करण्याचा ICICI सिक्युरिटीजने सल्ला दिला आहे. डेव्हलपमेंट क्रेडिट बँकेचा शेअर विकत घेण्याचा सल्ला मोतीलाल ओसवाल ब्रोकरेज फर्मनं दिलेला आहे. सध्याच्या किमतीला बँकेचा शेअर विकत घेतला आणि 1.5 ते 2 वर्षांचा काळ दिला तर तब्बल 47% परतावा मिळेल असं मोतीलाल ओसवाल यांनी आपल्या अंदाजात म्हटलेलं आहे. सिटी युनियन बँकेच्या शेअरमध्ये देखील वर्षभरात चांगला परतावा मिळेल अशी स्थिती निर्माण झाल्याचं ICICI सिक्युरिटीजनं म्हटलेलं आहे. सिटी युनियन बँकेच्या विद्यमान किमतीत रिस्क रिवॉर्ड रेशिओ उत्तम असल्याचं ICICI सिक्युरिटीजचं म्हणणं आहे. राष्ट्रीय शेअर बाजारात निफ्टीच्या वीकली कॉन्ट्रॅक्टची एक्सपायरीचा वार बदलण्याचा निर्णय घेतला. येत्या 4 एप्रिलपासून निफ्टीची वीकली एक्सपायरी सोमवारी होणार आहे. सध्या ही एक्सपायरी गुरुवारी होते. जगातील अनेक देशांमधील महत्त्वाच्या इंडेक्सची एक्सपायरी सोमवारीच होते. त्यामुळे भारतीय बाजारात देखील एक्सपायरीचा वार सोमवार करण्यात आलेला आहे. बाजारात येणाऱ्या IPO पैकी 60% IPOs कंपनीच्या विद्यमान गुंतवणूकदारांना कंपनीतून बाहेर पडता यावं यासाठी आणले जातात असं सेबीनं तयार केलेल्या अहवालात पुढे म्हटलेलं आहे. मूळ गुंतवणूकदारांपैकी एखादा माणूस आपला हिस्सा विकून बाहेर पडतो म्हणजे त्याला त्या कंपनीवर फारसा विश्वास नाही असा अर्थ काढला जातो. त्यामुळे IPOमध्ये गुंतवणूक करताना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला देण्यात आलेला आहे.
अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिलपासून भारतावर रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याचा निर्णय घेतलाय. ट्रम्प भारतीय वेळेनुसार आज सकाळी 8:30च्या सुमारास अमेरिकन संसदेमध्ये भाषण करत होते. काँग्रेसमध्ये त्यांचं हे पहिलंच भाषण होतं. अमेरिकेच्या रेसिप्रोकल टॅरिफ लावण्याच्या निर्णयानं देशातील फार्मा कंपन्यांच्या नफ्यावर आणि पर्यायानं EPS म्हणजे अर्निंग पर शेअर कमी होईल असा अंदाज गोल्डमन सॅक्स या अमेरिकन ब्रोकरेज फर्म आणि रिसर्च फर्मनं वर्तवलेला आहे. ओपेकतर्फे कच्च्या तेलाचे उत्पादन वाढवण्याची घोषणा केल्यानं कच्च्या तेलाचे भाव घसरलेत. एप्रिल महिन्यात ओपेकनं कच्च्या तेलाचं उत्पादन 22 लाख बॅरलला वाढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे कच्च्या तेलाचे भाव $70 प्रति बॅरलच्या जवळ येऊन ठेपलेले आहेत. आज जवळपास 12 सत्रानंतर बाजार वधारला, पण अजूनही सगळं स्थिर स्थावर झालेलं नाहीये. पण आता बाजारात विक्री नाही तर खरेदीचा काळ सुरू झालाय हे मात्र नक्की आहे. अशा वेळी कुठे गुंतवणूक करायची हा यक्ष प्रश्न सगळ्यांना सतावतोय. त्याचं उत्तर शोधण्यासाठी आपल्यासोबत प्रसिद्ध गुंतवणूक सल्लागार प्रीती झेंडे आहेत. प्रीतीजी, तुमचं Money Time स्वागत आहे. आणि पहिला प्रश्न अर्थातच पडझडीच्या मार्केटमध्ये बरेचसे म्युच्युअल फंड स्वस्तात उपलब्ध झालेले आहेत. अशा वेळी गुंतवणुकीची संधी साधून कोणते 3 प्रकार असे आहेत ज्यात गुंतवणूकदारांना बाजाराचा बेनिफिट आणि जोखीम नियंत्रण या दोन्ही गोष्टी एकाच वेळी साध्य करता येतील?
गेल्या 5 महिन्यापासून आपण बाजारात जी घसरण बघतो आहे, त्याच्यासाठी त्या घसरणीला बघून सामान्य गुंतवणूकदार जरा चिंताग्रस्त जरूर झाले आहेत. पण जसं तुम्ही म्हटलं इंट्रोडक्शनमध्ये की हा खरेदीचा काळ आहे. जसं आपल्याला सेल लागला असतो ना, आपण अमेझॉन सेल किंवा आपल्या बाजारात सेल बघतो, त्यावेळी तिथे जसं आपण तुटून पडतो, तसं मात्र शेअर बाजारामध्ये कधीच होत नाही. जेव्हा मार्केट पडतं त्यावेळेस आपण घाबरतो आणि त्याच्यातनं बाहेर पडण्याचा किंवा आपलं गुंतवणूक थांबवतो. याच्याच ऐवजी जर तुम्ही व्यवस्थित प्रकारे तुमची जोखमीचे स्टडी केले असेल तर तुम्हाला या 3 फंडाची आज आपण याच्यामध्ये चर्चा करूया की या 3 फंडामध्ये तुम्ही गुंतवणूक करू शकता. याची ही म्युच्युअल फंडची कॅटेगरी आहे. पहिली म्युच्युअल फंड कॅटेगरी आपण बोलू शकतो एक आहे Balance advantage fund, दुसरे आहे मल्टी असेट फंड आणि तिसरे आहे फ्लेक्झी कॅप फंड. हे तिन्ही जे प्रकारचे कॅटेगरी जी आहे म्युच्युअल फंडाची, हे तीन वेगवेगळ्या प्रकारच्या गुंतवणूकदारांसाठी आहे आणि तसेच वेगवेगळ्या प्रकारचे तुमचे जर फायनान्शियल गोल्स असतील आणि त्याचं टेन्युअर असेल म्हणजे त्याचा काळ असेल त्याच्यासाठी तुम्हाला वापरता येतील.
ओके, आता आपण Balance advantage fund या प्रकाराबद्दल बोलूया, कारण जे 3 फंड आपण आज चर्चेसाठी निवडलेले आहेत त्याच्यातला हा पहिला फंड आहे. गुंतवणूकदारांसाठी हा सुरक्षित आणि चांगला परतावा देणाऱ्या फंडपैकी एक मानला जातो. पण लोकांना असा प्रश्न पडू शकतो की हा फंड म्हणजे नेमकं काय आहे, तुम्ही थोडंसं सविस्तर समजावून सांगा.
नक्कीच. बघा, Balance advantage fund, balance म्हणजे काय? संतुलन. मराठीत बॅलन्सला संतुलन म्हणतात. याच्यात आपण कुठल्या प्रकारचं संतुलन करणार आहोत? तर इक्विटी असेट क्लास आणि डेट असेट क्लास या दोन असेट क्लासमध्ये याचं संतुलन होतं. आपण दरवेळेसच असं म्हणतो की ज्यावेळेस आपण पोर्टफोलिओ बनवतो त्यावेळेस नेहमी तुमची जी गुंतवणूक असते ती वेगवेगळ्या असेट क्लासमध्ये, वेगवेगळ्या मालमत्ता वर्गामध्ये गुंतवणं फार महत्वाचं आहे. पण प्रत्येकालाच असं जमतं हे नाही. बऱ्याच जणांना तर असेट क्लास म्हणजे काय हे पण माहीत नसतं. मग अशा वेळेस जर तुम्ही Balance advantage fund या कॅटेगरीमध्ये गेला तर याच्यामध्ये तुम्हाला काहीच करायचं नाहीये. तुमचा फंड मॅनेजर जो आहे तो तुमची काही गुंतवणूक इक्विटी असेट क्लासमध्ये टाकतो आणि काही गुंतवणूक असतो ती रोख्यामध्ये म्हणजे डेट असेट क्लासमध्ये टाकतो. आता केव्हा कुठल्या असेट क्लासमध्ये ॲलोकेशन वाढवायचं किंवा केव्हा कुठे काय खरेदी करायची याचं पूर्ण ज्ञान किंवा याचं पूर्ण आपण जे म्हणतो अभ्यास हा फंड मॅनेजर करत असतो. तर आत्ताच्या काळात ज्यावेळेस मार्केट ऑलरेडी करेक्ट झालं आहे, पडतं मार्केट आहे, अशा वेळेस जर तुम्ही आता गुंतवणूक केली तर तुमचा फंड मॅनेजर काय करेल की ॲसेट ॲलोकेशन करताना इक्विटीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट करेल. कारण की आता इक्विटी असेट क्लास हा ऑलरेडी याच्यामध्ये जसं आपण म्हणतो समभाग आहे ते खूप चांगल्या किमतीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे आत्ता केलेली इन्व्हेस्टमेंट जी आहे ती इक्विटीमध्ये वाढवून तुमचे जे डेट असेट क्लासमधली जी गुंतवणूक आहे ती इक्विटीत अलोकेट करू शकतो. आणि जसं जसं मार्केट वरती जाईल, जसं जसे तुमचे समभाग हे जे आहेत ते त्यांची किंमत वाढेल, त्यावेळेस थोडा प्रॉफिट बुक करून ही जे तुम्हाला जे नफा झाला आहे तो तुमचा डेट असेट क्लासकडे वळता करेल. म्हणजे सामान्य गुंतवणूकदारांना बऱ्याच वेळा माहीत नसतं की कुठल्या असेट क्लासमध्ये केव्हा एंट्री करावी. जसं आपण म्हणतो ना, टायमिंग जेव्हा कळत नसतं त्यावेळेस तुम्ही बॅलन्स ॲडव्हान्टेजचा जर फायदा घेतला तर तुम्हाला स्वतःला प्रॉफिट केव्हा बुक करायचं किंवा कुठल्या असेट क्लासमध्ये केव्हा एंटर करायचं याची काळजी करायची गरज नाहीये. त्यामुळे पडत्या मार्केटमध्ये इक्विटी ॲलोकेशनला भर देतात हे Balance advantage fund. आणि ज्यावेळेस मार्केट बुल रनमध्ये असतं म्हणजे चढ असतं त्यावेळेस हे जे ॲलोकेशन आहे ते डेट असेट क्लासकडे वळतं करतात. त्यामुळे दोन्ही प्रकारची तुमची जी जोखीम असते ती याच्यामध्ये बॅलन्स्ड होते. म्हणजे जेव्हा मार्केट पडतं त्यावेळेस तुमची जास्त काळजी करायची गरज नसते किंवा कारण की तुमच्याकडे ऑलरेडी डेट असेट क्लासमध्ये थोडे पैसे आहेत. त्यामुळे जर तुम्ही प्युअर इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केली असेल तर तुमचा परतावा हा खूप जास्त निगेटिव्ह होऊ शकतो. पण याच्यामध्ये समजा तुम्ही गुंतवणूक केली, आधी केलेली असेल किंवा याच्याही पुढे जाऊन जर तुम्ही केली तर याचा तुम्हाला फायदा होईल की पडत्या मार्केटमध्ये तुम्हाला एक डाऊनसाईड प्रोटेक्शन जे आपण म्हणतो, म्हणजे कमी तुमचे रिटर्न, कमी म्हणजे जे रिटर्न आहेत ते कमी प्रमाणात तुम्हाला निगेटिव्ह रिटर्नमध्ये जातील असं आपण म्हणू शकतो.
ओके, आपण जेवढी रिस्क घेऊ शकतो तेवढाच आपल्याला चांगला परतावा मिळतो असं नेहमी सांगितलं जातं, खास करून शेअर बाजाराबद्दल. वास्तविक जीवनामध्ये देखील काही प्रमाणात अशीच गोष्ट आपल्याला बघायला मिळते. मात्र जर आपण बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडबद्दल पुढे बोलायचं झालं तर हा फंड पडतं मार्केट आणि चढतं मार्केट अशा दोन्ही मार्केटमध्ये एक चांगली गुंतवणूक म्हणून आपल्याला कशी मदत करू शकतो? खास करून आता गेल्या काही सत्रांमध्ये सातत्यानं मार्केट पडतंय आणि आता अशी अपेक्षा व्यक्त केली जाते की इथून मार्केट आता परत वर चढतं जाणार आहे.
करेक्ट. बघा, Balance advantage fund हा सगळ्यात पहिल्यांदा कुठल्या गुंतवणूकदारांसाठी चांगला आहे आपण बघूया. जे प्रथमच गुंतवणूकदार आहेत, राईट, ज्यांनी कधीच इक्विटी मार्केटची व्होलॅटिलिटी किंवा चढ उतार याचा एक्सपिरियन्स घेतला नाही किंवा त्यांना माहीत नाही की कसं अशा वेळेस डील करायचं. यावेळेस तुम्ही काय करू शकतात की बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडमध्ये गुंतवणूक केली की जसं तुम्ही म्हटलं की चढत्या मार्केटमध्ये जेव्हा तुमचं मार्केट चढतं असतं त्यावेळेस ऑलरेडी इक्विटी ही महागात तुम्हाला मिळत असते. मग अशा वेळेस फंड मॅनेजर काय करतात की त्यांची जी गुंतवणूक आहे ती इक्विटी म्युच्युअल फंडात न करता, म्हणजे इक्विटी साईडला न करता रोख्यांमध्ये करतात. म्हणजे तुमचे जे पैसे जे आहे, जे तुम्ही अतिरिक्त पैसे टाकणार आहे जेव्हा मार्केट चढत असतं त्यावेळेस तिथे न टाकता डेट साईडला टाकत असतात आणि ज्यावेळेस मार्केट पडत असतं त्यावेळेस ते बरोबर उलटं करतात, इक्विटी जास्त खरेदी करतात. म्हणजे काय होतं की तुमचं जेव्हा मार्केट पडतं त्यावेळेस तुम्ही स्वस्तात इक्विटीचे समभाग घेतलेले आहेत. जेव्हा मार्केट चढेल, म्हणजे आता जसं आपण एक प्रोजेक्शन म्हणताय की एक 6 ते 7 ते 9 महिन्यामध्ये आपण म्हणू शकतो की मार्केट रिकव्हरीला येईल, त्यावेळेस आज घेतलेले तुमचे जे इक्विटीचे अमाऊंट आहे ती तुम्हाला प्रॉफिट दिला जाईल आणि मग जेव्हा मार्केट अप होईल त्यावेळेस हेच फंड मॅनेजर आहे तो प्रॉफिट बुक करून डेट असेट क्लासला ठेवेल. सुरुवातीपासून जर तुम्ही याच्यात गुंतवणूक केली असेल तर पडत्या मार्केटमध्ये याचा फायदा असा होतो की तुम्हाला जे निगेटिव्ह रिटर्न मिळालं आहे ते जरा त्याला कुशन मिळालंय, कारण की तुमचं काही पर्सेंट जो आहे तो ऑलरेडी डेट असेट क्लासमध्ये आहे. म्हणजे ॲलोकेशन नॉर्मली याचं 65-35 असं असू शकतं किंवा बॅलन्स ॲडव्हान्टेजमध्ये कधी कधी कन्झर्वेटिव्ह अप्रोच घेऊन फंड मॅनेजर आहे तो डेट असेट क्लासला जास्त गुंतवणूक करतो. पण या सगळ्या याच्यामुळे फायदा तुम्हाला असा होतो की स्वतःला तुमचं मालमत्ता वाटप करायची गरज नाही. म्हणजे स्वतःहून असेट ॲलोकेशनसाठी मी केव्हा इक्विटीतनं बाहेर पडू, माझा नफा केव्हा बुक करू, या गोष्टीची चिंता करायची गरज नाही. हे तो फंड मॅनेजरच करून देतो. त्यामुळे जो नवीन गुंतवणूकदार असतो त्याला पडत्या मार्केटमध्ये एक चांगली सुरक्षितता तुम्हाला तुमच्या इन्व्हेस्टमेंटला बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडने मिळते. त्यामुळे नक्कीच हे करावं. दुसरी गोष्ट, जे गुंतवणूकदार आहे ज्यांचा एक मिड टर्मचा व्ह्यू आहे त्यांच्यासाठी ही Balance advantage fund खूप चांगला ऑप्शन असू शकतो.
ओके, आपण आता पुढचा प्रकार बघणार आहोत. मल्टी ॲसेट फंडबद्दल आपण या आधी पण बोललेलो होतो, मात्र ते संक्षिप्त स्वरूपात किंवा विस्तारानं बोललेलो होतो. तर आता Balance advantage fund आणि मल्टी ॲसेट फंड या दोघांची तुलना करून आपण समजावून सांगण्याचा प्रयत्न करूया की हे दोन फंड एकमेकांपासून वेगळे कसे आहेत आणि मल्टी ॲसेट फंड आपल्यासाठी किंवा सामान्य गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर कसा ठरू शकतो.
बरोबर. बघा, बॅलन्स ॲडव्हान्टेजमध्ये दोन प्रमुख ॲसेट क्लास आपण कन्सिडर करतो. एक आहे इक्विटी ॲसेट क्लास, दुसरा आहे डेट ॲसेट क्लास म्हणजे रोखे. रोखे म्हणजे काय की डिफरंट प्रकारचे जे बॉन्ड्स असतात, सीपीज असतात, गव्हर्नमेंटच्या ज्या छोटे छोटे बॉन्ड्स किंवा कॉर्पोरेट बॉन्ड्स असतात, याला आपण डेट ॲसेट क्लास कन्सिडर करतो. वेराज अजून 2-3 प्रकारचे ॲसेट क्लास आहे. एक म्हणजे रिअल इस्टेट, दुसरं आहे सोनं आणि तिसरं आहे कॅश इक्विव्हॅलंट. तर या सगळ्यांचा जर तुम्हाला एकसंध आढावा घेऊन किंवा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये या सगळ्यांचं ॲलोकेशन हवं असेल तर मल्टी ॲसेट फंड हा खूप एक चांगला ऑप्शन आहे. मल्टी ॲसेट फंडमध्ये काय होतं की एकाच फंडात तुम्हाला गुंतवणूक करायची असते आणि फंड मॅनेजर त्याच्या स्वतःच्या पुढच्या प्रोजेक्शननुसार किंवा त्याला मार्केटमध्ये आता काय वाटतंय की कुठला ॲसेट क्लास चांगलं करेल, कुठल्या ॲसेट क्लासमध्ये आता खरेदीची संधी आहे याचा विचार करून तो इक्विटी, गोल्ड, रिअल इस्टेट, रोखे किंवा कॅश इक्विव्हॅलंट म्हणजे कॅशवर नुसतं होल्ड करणं, या सगळ्या प्रकारामध्ये थोडं थोडं ॲलोकेशन करू शकतो. परत मी जसं म्हणेल की एक सामान्य गुंतवणूकदारांना माहीत नसतं की माझे किती पैसे मी इक्विटीत टाकू, किती डेटमध्ये टाकू, किती सोन्यामध्ये ठेवू, रिअल इस्टेटमध्ये एकदम एवढे पैसे टाकू शकत नाही. मग अशा वेळी रिट्स किंवा इन्व्हिट्स याचा जो फायदा असतो तो तुम्हाला मल्टी असेट फंडमध्ये मिळतो. आता दोघांचा फरक जर आपण बघितला तर साधारणतः मल्टी असेट फंड जे असतात याच्यामध्ये एक्सपेन्स रेशो जास्त असतो, कारण की नक्कीच जर तुम्ही पाहिलं तर फंड मॅनेजरचं काम जास्त असतं, त्यामुळे तो तुम्हाला थोडासा त्याचं चार्जेस जे असतात किंवा त्याचे जे कॉस्ट असते ती जास्त असते. वेराज बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडमध्ये ती कमी असते. बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडचा फायदा काय होतो, कारण की या सगळे जे 5 आपण मालमत्ता वर्गांचा विचार केला तर इक्विटीज हाच एक असेट क्लास आहे की जो तुम्हाला सर्वोत्तम जे रिटर्न किंवा जे तुमचा परतावा असतो तो लॉंग टर्म मध्ये मिळवून देतो. त्यामुळेच बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडमध्ये इक्विटीचं ॲलोकेशन जास्त असतं. त्यामुळे आज जर तुम्ही बॅलन्स ॲडव्हान्टेजमध्ये थोडं इन्व्हेस्ट केलं, डेफिनेटली अशा बॅलन्स ॲडव्हान्टेजमध्ये की जे 65%चं इक्विटी ॲलोकेशन ठेवतात त्याच्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं तर पुढच्या चढत्या मार्केटमध्ये तुम्हाला याच्यातनं जास्त परतावा मिळू शकतो.
वेराज तुम्हाला जर असं वाटलं की नाही, आत्ता जसं सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण बघू शकतो की सोन्याचा परतावा खूप जास्त चांगला आहे, तर अशा वेळेस मग मल्टी असेट फंड, ज्याच्यामध्ये इक्विटीच्या व्यतिरिक्त जे बाकीचे असेट क्लास असतात ते जर चांगला परतावा देत असतील तर सध्याच्या या पडत्या काळामध्ये मल्टी असेट फंड तुम्हाला जास्त परतावा देऊ शकतात. पण या दोघांचीही आपण म्हणतो की या दोघांच्याही एकमेकांना अशी डायरेक्ट तुलना होऊ शकत नाही. तुमच्या स्वतःच्या जोखमीनुसार आणि तुमच्या कुठल्या आर्थिक गोलनुसार केव्हा तुम्हाला परतावा केव्हा केव्हा त्याचे पैसे पाहिजे याच्यावरून तुम्ही या दोघांमध्ये किती अलोकेशन ठरवायचं किंवा कुठला एखादा फंड घ्यायचा हे ठरवू शकता.
ओके, आता गुंतवणूकदारांना हा प्रश्न पडू शकतो, कारण हे दोन्ही फंड ऐकल्यानंतर चांगले वाटतात आणि जर मला गुंतवणूक करायची झाली किंवा सामान्य गुंतवणूकदाराला गुंतवणूक करायची झाली तर तो प्रश्न विचारतो की मी SIP करू का एकदम अमाऊंट टाकू. आता त्याच्या मनात हा प्रश्न निर्माण होण्याची ही वेळ काय येते, कारण कदाचित मार्केट वर जाऊ शकतो तर NAV महाग मिळू शकतो, त्यामुळे आत्ता पैसा टाकावा का SIP करावं असा त्याच्या मनात प्रश्न निर्माण होतो.
बघा, SIP करावी का आणि लमसम करावं का हे दोन्ही जेव्हा पैसे तुमच्याकडे असतील त्यावेळेसच प्रश्न उद्भवतो. लमसम तेव्हाच करू शकता ज्यावेळेस तुमच्याकडे आता एक रकमी पैसा आहे. SIP ने काय होतं की तुम्ही दर महिन्याला जे तुम्ही जे कमवतात, राईट, ते इन्कम जे असतं ते हळूहळू तुम्ही दर महिना त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. त्यामुळे SIP ला तर तसा ऑप्शन नाहीये. नक्कीच SIP investment हे लॉंग टर्मसाठी असते, त्यामुळे ती तुम्हाला एक शिस्तबद्ध पद्धतीने गुंतवणूक जर केली तरच तुमची जे आपण म्हणतो की आर्थिक स्थैर्य तुम्हाला येतं आणि दीर्घकालीन संपत्ती निर्माण होऊ शकते. पण नक्कीच आजच्या काळामध्ये जेव्हा आपण म्हणतो की मार्केट एक बॉटमला आलंय किंवा याच्यानंतर मार्केट 1-2 महिनेच पडू शकतं अजून किंवा स्टॅग्नंट राहू शकतं आणि नंतर मात्र थोडीशी रिकव्हरी याच्यामध्ये येऊ शकते. मग अशा वेळेस जर तुमच्याकडे अतिरिक्त पैसे असतील तर नक्कीच लमसमचा तुम्ही वापर करू शकता. पण यामध्येही मी नक्की सांगेल की सामान्य गुंतवणूकदार कधी एकाच दिवशी पूर्ण पैसे टाकणं हे खरंच त्याच्यासाठी खूप जोखमीचं असू शकतं. तर अजूनही तुम्ही 1 ते 1.5 महिन्याचा एक कालावधी पकडा, दर आठवड्याला थोडे थोडे पैसे तुम्ही गुंतवा. पण जर तुमच्याकडे नक्कीच अतिरिक्त पैसे असतील तर येत्या 1 ते 2 महिन्यामध्ये या पैशांची गुंतवणूक करणं हितावह ठरेल.
ओके, आता आपण तिसऱ्या पर्यायाबद्दल बोलणार आहोत. तो पर्याय म्हणजे फ्लेक्सी कॅप फंड. याबद्दल तुम्ही थोडीशी माहिती द्या आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये तो का गरजेचा आहे किंवा का महत्त्वाचा ठरू शकतो हे देखील तुम्ही सांगा.
बरोबर. बघा, फ्लेक्झी कॅप हा फंड हा प्युअर इक्विटी फंड आहे. म्हणजे याच्यामध्ये मोस्टली बरंच गुंतवणूक जी असते ही तुमची इक्विटी समभागामध्येच असते.
आजच जसं आपण म्हटलं की असं समजा की इक्विटीमध्ये सध्या सेल चालू आहे, जर चांगले समभाग तुम्हाला खूप चांगल्या आत्ताच्या घडीला खूप डिस्काउंटेड प्राइसमध्ये जर मिळत असतील तर का नाही घ्यायचे? तर मग जर तुमचं जे उद्दिष्ट आहे, समजा कुठला तुमचं फायनान्शियल गोल्सचं किंवा तुमचा दीर्घकालीन व्ह्यू आहे, तर अशा वेळेस नक्कीच या प्रकारच्या इक्विटी म्युच्युअल फंडामध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर ही खूप लाभदायी असू शकते. आधीच्या याच्यामध्ये जेव्हा आपण गोष्ट केली त्याच्यामध्ये वेगवेगळे मालमत्ता वर्ग होते. याच्यामध्ये मोस्टली फक्त इक्विटीमध्ये जास्त गुंतवणूक केलेली असते. हां, काही म्युच्युअल फंड असे असतात की जे कॅश कंपोनंट असतात, काही हेज करण्यासाठी कॉल ऑप्शन्स म्हणून यूज करू शकतात. त्यामुळे फ्लेक्झी कॅप हा खूप म्हणतात ना एक खूप चांगल्या प्रकारचा म्युच्युअल फंड आहे की जो खूप वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्स तुम्हाला तुमच्या गुंतवणुकीमध्ये देऊ शकतो. फ्लेक्झी कॅप नक्की कसं काम करतं याची आपण थोडीशी माहिती घेऊया. फ्लेक्झी कॅप म्हणजे काय असतं की म्युच्युअल फंडाचा जो फंड मॅनेजर आहे त्याचं ॲलोकेशन जेव्हा तो ठरवतो की मी किती लार्ज कॅपमध्ये टाकणार आहे, किती मिड कॅपमध्ये टाकेल, किती स्मॉल कॅपमध्ये टाकेल, किती कॅश मी होल्ड करेल, कितीचं मी कॉल ऑप्शन घेऊ शकेल किंवा किती मी हेजिंग करून आर्बिट्राजमध्ये पैसे ठेवतो, हे सगळे जे ॲलोकेशन असतं ना हे ते फंड मॅनेजर येणाऱ्या काळामध्ये इक्विटी किंवा कुठला म्हणजे कुठल्या प्रकारचा लार्ज कॅप का मिड कॅप का स्मॉल कॅप कशा प्रकारे परफॉर्म करेल याच्यावर तो ठरवत असतो. त्यामुळे परत याच्यामध्ये सामान्य गुंतवणूकदाराला जसं समजत नाही की आता जसं मी मिड कॅपमध्ये टाकू का स्मॉल कॅपमध्ये टाकू का लार्ज कॅपमध्येच टाकू. मग अशा वेळेस फ्लेक्झी कॅप खूप चांगला आहे की एकाच फंडमध्ये तुम्हाला या तिघांचं ॲलोकेशन ठरू शकतं. डेफिनेटली बरेचसे जे फ्लेक्झी कॅप असतात ते लार्ज कॅप ओरिएंटेडच असतात, कारण की मिड कॅप आणि स्मॉल कॅपमध्ये गुंतवणूक ही जोखीमीची असते, तर प्रत्येक गुंतवणूकदारांची तेवढी क्षमता नसते. त्यामुळे बरेचसे फ्लेक्झी कॅप आपण लार्ज कॅप ओरिएंटेड म्हणू शकतो, पण तरीही कशा प्रकारचं ॲलोकेशन करायचं हे फंड मॅनेजरच्या स्किलवर आणि त्याचा अभ्यासावर ठरलेलं असतं. त्यामुळे फ्लेक्झी कॅप हा खूप चांगला ऑप्शन तुमच्याकडे आहे. तर फ्लेक्झी कॅप तुमच्या कोर पोर्टफोलिओमध्ये पण तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुमच्या लॉंग टर्म जे पण तुमचे आर्थिक ध्येय आहे त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी आजच्या घडीला फ्लेक्झी कॅप मधली इन्व्हेस्टेड खूप लाभदायक ठरू शकते.
ओके, आता आपण एक उदाहरण घेऊया. एखादा गुंतवणूकदार आहे, त्याच्याकडे दर महिन्याला SIP करण्यासाठी 10,000 रुपये उपलब्ध आहेत. एप्रिल महिन्यापासून त्याला गुंतवणूक करायची आहे. तर आपण ज्या तीन फंडांबद्दल चर्चा केली त्यामध्ये त्याने नक्की कसं विभाजन करावं हे तुम्ही आपल्याला सविस्तरपणे सांगा.
बघा, आता मी जसं म्हटलं की प्रत्येक फंड जो आपण इथे त्याच्याबद्दल सविस्तर बोललो, ते प्रत्येक फंड हा वेगवेगळ्या प्रकारच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेच्या गुंतवणूकदारांशी रिलेटेड आहे. जसं आपण म्हटलं की Balance advantage fund कोणासाठी चांगला आहे? जो मार्केटमध्ये पहिलेच येते, म्हणजे नव गुंतवणूकदार आहे, त्यांनी कधीच याच्या अगोदर इन्व्हेस्टमेंट केली नव्हती. मग अशा वेळेस अशा प्रकारच्या गुंतवणूकदारांनी नक्कीच जास्त गुंतवणूक जी आहे, समजा 10,000 पैकी कमीत कमी 5,000 रुपये किंवा 4,500 रुपये बॅलन्स ॲडव्हान्टेज फंडमध्ये टाकावे. त्याच्यानंतर दुसरा नंबर येतो अशा गुंतवणूकदारांसाठी हा मल्टी ॲसेट फंडचा. त्याच्यामध्ये ते उरलेले आपण म्हणू शकतो की 3-1 हजार रुपये इन्व्हेस्ट करू शकतात आणि नंतर 2,000 रुपये फ्लेक्झी कॅपमध्ये इन्व्हेस्ट करा. का असं आपण करणार आहोत? कारण की त्यांची आजच्या घडीला त्यांनी मार्केटची जे उतार चढाव आहे याचा कधीच अनुभव घेतला नाहीये. आज आपण म्हणतोय की मार्केट मे बी 6 महिन्यात त्याचा सुधार होईल किंवा त्याच्यामध्ये अजून पडझड होणार नाही, पण जसं मी म्हटलं की कोणीच सांगू शकत नाही की येणाऱ्या काळामध्ये मार्केट कुठल्या साईडला झुकेल. तर अशा वेळेस जेव्हा गुंतवणूकदार इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळेस नेहमी पहिली जोखीम बघणं गरजेचं आहे. जर 6 महिन्यामध्ये जरी मार्केट पडत राहिलं तरी मला जर अस्वस्थता येणार नसेल माझ्या मनात, तर तुम्हाला अशा प्रकारचं ॲलोकेशनच करणं गरजेचं आहे. याच्या पुढे जर मार्केट वाढलं तर नक्कीच तुम्ही तुमचं ॲलोकेशन 6 ते 9 महिन्यामध्ये बदलू शकता, पण आजच्या घडीला हे ॲलोकेशन नव गुंतवणूकदारांसाठी फायदेशीर आहे, ॲज वेल ॲज कन्झर्वेटिव्ह, म्हणजे जे जोखीम घेण्याची क्षमता ज्यांची कमी आहे. आता आपण एक दुसरा ऑप्शन बघूया की ज्यांना मार्केटचं ज्ञान आहे पण तरीही आजच्या घडीला ज्यावेळेस जागतिक अनसर्टन्टी किंवा जागतिक अस्थिरता आहे त्यावेळेस त्यांना खरंच माहित नाही की येत्या 6 महिन्यात का वर्षभरात का 2 वर्षात मार्केट जर असंच राहिलं तर मात्र ते घाबरून जाऊ शकतात. मग अशा वेळेस त्यांना बाकीच्या ॲसेट क्लासचंही तेवढंच ज्ञान आहे. जसं गोल्ड आता वाढतंय किंवा रिअल इस्टेटमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला थोडंसं ॲलोकेशन करायचं असतं पण एवढे पैसे नसतात. मग अशा वेळेस मल्टी ॲसेट फंडला पहिलं प्राधान्य देणं केव्हाही चांगलं. मग याच्यामध्ये तुम्ही असं करू शकता की तुम्ही मल्टी ॲसेट फंडला पहिले 5,000 रुपये ठेवा, त्याच्यानंतर मग दुसऱ्या याच्यामध्ये फ्लेक्झी कॅपचा नंबर ठेवा आणि तिसऱ्या याच्यामध्ये तुम्ही बॅलन्स ॲडव्हान्टेज ठेवा, जेणेकरून पुढे जाऊन तुम्हाला वेगवेगळ्या मालमत्ता वर्गामध्ये जे मिळणारा परतावा आहे त्याचाही फायदा होईल. आणि जे गुंतवणूकदार सीझन्ड आहेत, म्हणजे आपण जसं म्हणतो की बऱ्याच वर्षापासून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत आहात, तुम्हाला या पूर्ण परिस्थितीची जाणीव आहे आणि जसं म्हणतात खाली गेलेली वस्तू जी कुठली पण गोष्ट असते ती कधी ना कधी वरती येते. तर त्यामुळे जर तुमच्याकडे खूप चांगला चांगला पेशन्स आहे, संयम आहे, तर मग अशा वेळेस डेफिनेटली तुमचं मेजर ॲलोकेशन हे फ्लेक्झी कॅपमध्ये असणं खूप गरजेचं आहे. कारण की आजच्या आजच्या या परिस्थितीमध्ये जर तुम्ही फ्लेक्झी कॅपमध्ये जास्त पैसे टाकले आणि थोडेसे तुम्ही बॅलन्स ॲडव्हान्टेज आणि नंतर उरलेले पैसे जे आहे ते तुमच्या मल्टी असेटमध्ये टाकले तर अशा गुंतवणूकदारांना दीर्घकालीन जर तुमचा दृष्टिकोन असेल तर खूप चांगले पैसे बनवण्याची संधी आहे.
ओके, आता जाता जाता अगदी थोडक्यामध्ये तुमच्याकडनं एक उत्तर जाणून घ्यायचं आहे. आणखी असे काही पर्याय आहेत का ज्या ठिकाणी आपण एक रकमी गुंतवणूक करू शकतो ज्याच्यातनं चांगला परतावा मिळेल?
नक्कीच. बघा, सगळ्यात फेवरेट आपण म्हणू शकतो की लार्ज कॅप किंवा सिम्पल इंडेक्स फंड, म्हणजे पॅसिव्ह इन्व्हेस्टमेंट जर तुम्हाला करायची की कुठेच डोकं लावायचं नाहीये, तर आजच्या घडीला तुम्ही निफ्टी 50मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. मार्केट पुढे जाईल, कसं जाईल काहीच माहीत नाही, तर मी फक्त सेन्सेक्स बरोबर राहतो किंवा निफ्टी बरोबर राहतो आणि आज माझी गुंतवणूक करतो. मार्केट चढलं तर मला मार्केटनुसार याचा परतावा मिळेल, मार्केट जरी कमी झालं तरी मी याला होल्ड करेल आणि पुढे जाऊन जेव्हा मार्केट वधारेल तेव्हा त्याला माझा त्याच्यामध्ये. त्यामुळे लार्ज कॅप हा डेफिनेटली खूप चांगला पर्याय आहे या तिन्ही कॅटेगरीच्या लोकांसाठी. त्यामुळे नक्कीच याचा विचार करा. हा नो ब्रेनर जसं आपण म्हणतो ना, असा म्युच्युअल फंड सेक्शन आहे.
धन्यवाद प्रीतीजी, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि Money Time मध्ये आम्ही रोज नवनवीन गुंतवणुकीचे सुरक्षित पण बाजारामधनं फायदे मिळवून देणारे पर्याय तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही दररोज दुपारी 4:25 बघायला विसरू नका Money Time. आता इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.